अमळनेर शहरात मशाल रॅलीने साऱ्या शहराचं लक्ष वेधून घेतलं. कारण होतं जनतेच्या न्यायहक्कासाठी महाविकास आघाडी तर्फे धोरण आंदोलन. ईव्हीएम मशीन घोटाळा, शेतकऱ्यांची थकीत कर्जमाफी, वाढती वीजबिलं या साऱ्या मुद्द्यांवर आवाज उठवण्यासाठी महाविकास आघाडीने अमळनेर तहसील कार्यालयावर धडक दिली.
या आंदोलनाचं नेतृत्व केलं जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांनी. त्यांच्यासोबत होते माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया, माजी आमदार शिरीष दादा चौधरी, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शेखर दादा पाटील आणि युवा नेते धनंजय दादा चौधरी. अखेर सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते एकत्र येत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. सरकारला जाग येईल का? जनता प्रश्न विचारते. जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरलेले हे नेते, ही मशाल रॅली ही केवळ सुरुवात आहे का, की मोठ्या आंदोलनाची नांदी?